शिवसेनेचा बालेकिल्ला ही छत्रपती संभाजीनगरची ओळख. पण मागच्या काही वर्षात या बालेकिल्ल्यामध्ये MIM आणि भाजपने एंट्री केली. MIMनं मतविभाजनाच्या पलीकडे जात यश मिळवलं, तर भाजपनं आपली बांधणी पक्की केली. पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीत संभाजीनगरमध्ये खरी फाईट होती ती शिंदे विरुद्ध ठाकरे. कारण 9 पैकी 6 जागांवर शिंदे विरुद्ध ठाकरे अशी लढत झाली. छत्रपती संभाजीनगरमध्ये 68.3% मतदान झालं. पण या मतदानानंतरचं संभाजीनगरमधलं चित्र काय आहे, अंदाज काय आहेत हेच पाहूयात. अर्थात हे निकाल नाही, तर मतदानानंतर स्थानिक पत्रकार, स्थानिक राजकीय विश्लेषक यांनी व्यक्त केलेले अंदाज आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये कोण चाललं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पहिल्यांदा बोलूयात संभाजीनगर मध्य मतदारसंघाबद्दल. संभाजीनगर मध्यमधून शिंदे गटाकडून प्रदीप जयस्वाल, ठाकरे गटाकडून balasaheb thorat, तर MIM कडून nasir siddiqui मैदानात होते. इथं हिंदू समाजाच्या मतांचं शिंदे गट आणि ठाकरे गटात विभाजन झाल्याचं सांगण्यात येतं. याचा फायदा MIMच्या nasir siddiqui यांना होताना दिसतोय, कारण मुस्लिम मतं एक गठ्ठा सिद्दीकी यांच्याकडे शिफ्ट झाल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. ठाकरेंच्या balasaheb thorat यांचा जोर कमी पडल्याचं आणि जयस्वाल यांना आपल्या पॉकेटमधलं मतदान बाहेर काढता न आल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे संभाजीनगर मध्यमध्ये MIM giant killer ठरण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. त्यानंतरची जागा आहे संभाजीनगर पश्चिम. इथं शिंदे गटाचे संजय शिरसाट विरुद्ध ठाकरेंचे राजू शिंदे असा थेट सामना झाला. स्थानिक पत्रकार सांगतात, सकाळी मतदानाला सुरुवात झाल्यानंतर सुरुवातीचा कल शिरसाट यांच्या बाजूने झुकला होता. दुपारी 1 पर्यंत शिरसाट मतदान बाहेर काढण्यात यशस्वी ठरले. दुपारी 1 नंतर मात्र संभाजीनगर पश्चिम मधलं वातावरण बदलण्यास सुरुवात झाली आणि ठाकरे गटाचे राजू शिंदे रेसमध्ये आले. दुपारी 1 नंतर संभाजीनगर पश्चिम मधील दलित आणि मुस्लिम समाजाचे मतदार बाहेर काढण्यास राजू शिंदे यशस्वी ठरले. त्यात या मतदारसंघातील मराठा मतदार संजय शिरसाटांच्या विरोधात गेल्याची चर्चा झाली. त्यामुळे आपल्या बाजूचं मतदान बाहेर काढण्यात शिंदेंना यश आल्यानं आणि हक्काचं पॉकेट समजलं जाणारं मतदान शिरसाट यांच्या विरोधात गेल्याची चर्चा झाल्यानं इथं ठाकरेंच्या राजू शिंदेंच्या बाजूनं कौल झुकण्याची चर्चा आहे. संभाजीनगर पूर्वमध्ये भाजपचे अतुल सावे आपले हॅट्रिक पूर्ण करतील आणि इम्तियाज जलील यांचा पराभव होईल असं बोललं जातंय. इथला सामना हा भाजपचे अतुल सावे, काँग्रेसचे लहू शेवाळे आणि MIMचे इम्तियाज जलील यांच्यात झाला. हिंदू मतं काँग्रेस आणि भाजपमध्ये डिवाइड होऊन जलील इथं जायंट किलर ठरतील असं बोललं गेलं. पण जलील यांच्याकडे जाऊ शकणारे एक गठ्ठा मुस्लिम मतांच्या वंचितच्या अशरफ खान यांच्यामुळे विभाजन झालं. दुसरीकडे काँग्रेसच्या लहू शेवाळे यांच्यामुळे हिंदू मतांचं विभाजन होईल अशी देखील चर्चा होती, पण त्यांनी निवडणुकीच्या प्रचारात सरेंडर केल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. साहजिकच हिंदू समाजाची मतं एक गठ्ठा अतुल सावेंकडे वळल्याची चर्चा झाली. हिंदू मतांच्या विभाजनाचा फायदा जलील किंवा इतर मुस्लिम उमेदवाराला होईल याचा अंदाज घेऊनच इथं अतुल सावेंना मतदान झाल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे इथला अंदाज वर्तवताना अतुल सावे यांना ग्रीन सिग्नल मिळाल्याचं दिसून येतंय. आता बोलूयात गंगापूरबद्दल. इथे शरद पवार गटाचे सतीश चव्हाण विरुद्ध भाजपचे प्रशांत बंब असा थेट सामना झाला. बंब 3 टर्म आमदार असले तर ही निवडणूक त्यांच्यासाठी कठीण असल्याचं बोललं गेलं.
शरद पवार गटाच्या सतीश चव्हाणांची इथं हवा असल्याची चर्चा झाली, पण मागच्या 2 दिवसात यंत्रणा लावून प्रशांत बंब यांनी वारं फिरवल्याचं सांगण्यात येतंय. इथं जरांगे फॅक्टर तुतारीच्या मागे उभा राहील असं बोललं जात होतं, पण मराठा मतं आपल्याकडे कन्व्हर्ट करण्यात सतीश चव्हाण तेवढे यशस्वी ठरले नाहीत. बूथ लेवलला जी यंत्रणा लागते त्यात त्यांना यश आलं नाही, त्यामुळे बंब यांच्या पारड्यातलं वजन जास्त असल्याचं सांगण्यात येतंय. आता बघू कन्नड मतदारसंघ. कन्नडमध्ये शिंदे गटाच्या संजना जाधव आणि अपक्ष हर्षवर्धन जाधव या पती-पत्नीच्या लढतीत ठाकरे गटाच्या उदयसिंह राजपूत यांचा नंबर लागू शकतोय. शिंदे गटाने इथून संजना जाधवांना मैदानात उतरवून प्रभावी उमेदवार दिला नाही असं इथले स्थानिक पत्रकार सांगतात. शेवटच्या टप्प्यात शिंदे गटाकडून संजना जाधव यांची उमेदवारी जाहीर झाली, त्यामुळे त्यांना मतदारांपर्यंत पोहोचता आलं नाही. दुसरीकडे उद्धव ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिल्यामुळे उदयसिंह राजपूत हे ठाकरेंना मिळालेली सहानुभूती मतांमध्ये कन्व्हर्ट करण्यात यशस्वी ठरल्याची चर्चा आहे. त्यात हर्षवर्धन जाधव इथं रेसमध्येच नसल्याचं सांगण्यात येतंय, त्यामुळे ठाकरे गट कन्नडची जागा काढू शकतो असं स्थानिक पत्रकार सांगतात. पुढे बोलूयात पैठणबद्दल. पैठणमध्ये धक्कादायक निकाल पाहायला मिळू शकतो अशी चर्चा आहे. इथली लढत ठाकरे गटाचे दत्ता गोर्डे विरुद्ध शिंदे गटाचे विलास भुमरे अशी होती. विलास भुमरे संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरेंचे पुत्र आहेत. घरातच खासदारकी, घरातच आमदारकी या घराणेशाहीला लोकांनी विरोध केल्याचं स्थानिक पत्रकार सांगतायत. भुमरेंनी पैठणमधल्या लोकांना गृहीत धरणं त्यांना फटका देऊ शकतं असं देखील बोललं जातंय. त्यात ठाकरेंच्या दत्ता गोर्डेंचा सॉफ्ट चेहरा आणि ठाकरेंना असलेली सहानुभूती इथं गेम चेंजर ठरेल असं सांगण्यात येतंय. त्यामुळे इथं धक्कादायक निकालाची चर्चा सुरू आहे. पुढची जागा आहे फुलंब्रीची. काँग्रेसचे विलास औताडे विरुद्ध भाजपचे अनुराधा चव्हाण अशी इथली थेट लढत. हरिभाऊ बागडे राजस्थानचे राज्यपाल झाल्यानंतर इथली भाजपची ताकद कमी झाल्याचं सांगितलं गेलं. त्यात अनुराधा चव्हाणांना उमेदवारी मिळाल्यानंतर भाजपचे इच्छुक देखील नाराज झाल्याचं चित्र होतं. पण शेवटच्या टप्प्यात अनुराधा चव्हाण यांनी निवडणूक फिरवली. भाजपची बूथ लेवलला लावलेली यंत्रणा त्यांच्या कामी आली. यात भाजपने पुरवलेली ताकद आणि संघाचं पाठबळ अनुराधा चव्हाण यांच्या कामी आल्याचं सांगण्यात येते. फुलंब्रीमध्ये जरांगे फॅक्टर भाजपच्या विरोधात दिसला नाही. यात विलास औताडे यांना काँग्रेसकडून ना बूथ लेवलला यंत्रणा मिळाली ना पक्षाच्या लोकांनी मदत केली असं स्थानिक पत्रकार सांगतात. त्यामुळे 15 दिवसांपूर्वी जी काँग्रेस फुलंब्रीमध्ये बाजी मारेल असं बोललं गेलं तीच काँग्रेस शेवटच्या टप्प्यात फसल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. त्यानंतर आहे सिल्लोडची जागा. इथं शिंदे गटाच्या अब्दुल सत्तार यांना ठाकरे गटाच्या सुरेश बनकर यांनी फाईट दिली. पण मागच्या 3 टर्ममध्ये पक्षाच्या पलीकडे जाऊन सीट कशी काढायची हे सत्तार यांना चांगलं अवगत आहे. सिल्लोडमध्ये आदिवासी मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. शेवटच्या 2 दिवसात सत्तारांनी हे आदिवासी मतदान आपल्या बाजूने फिरवल्याचं सांगण्यात येते. इथला मराठा मतदार हा पारंपरिकपणे सत्तारांच्या बाजूने, जिथं मराठा मतदार आपल्या बाजूने येणार नाही अशी चर्चा होती तिथं सत्तार यांनी स्वतः जाऊन फिल्डिंग लावली, सरपंच आणि त्यांची यंत्रणा आपल्या बाजूने वळवली असं देखील स्थानिक पत्रकार सांगतात.
दुसरीकडे ठाकरे गटाचे सुरेश बनकर हे भाजपचे माणूस आहेत हे कन्व्हिन्स करण्यात सत्तार यशस्वी ठरले. त्यामुळे सत्तार आपला बालेकिल्ला पुन्हा राखतील अशी चर्चा आहे. त्यानंतरची जागा आहे वैजापूरची. शिंदेचे रमेश बोरनारे विरुद्ध ठाकरेंचे दिनेश परदेशी अशी इथली फाईट. ठाकरेंचे दिनेश परदेशी इथून रमेश बोरनारे यांना टफ गेल्याचं सांगण्यात येते. परदेशी मायक्रो मॅनेजमेंटच्या बाबतीत देखील अजिबात कच्चे नाहीत. त्यामुळे त्यांनी बोरनारेंच्या समांतर यंत्रणा उभी केली. त्यात इथं शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी देखील परदेशी यांच्या मागे चांगला जोर लावला. निवडणुकीचा अनुभव असल्यामुळे परदेशी यांनी बूथ लेवलच्या यंत्रणेपासून मायक्रो मॅनेजमेंट जोरदार पद्धतीनं केल्यानं ठाकरे गटाचे दिनेश परदेशी इथलं मैदान मारण्याची शक्यता जास्त असल्याचं सांगण्यात येतंय. थोडक्यात संभाजीनगरमधल्या 9 जागांपैकी 6 जागांवर ठाकरे विरुद्ध शिंदे असा सामना झाला. या 6 जागांपैकी शिंदे गटाच्या पारड्यात सिल्लोडची एक जागा जाईल, तर ठाकरे गट वैजापूर, पैठण, संभाजीनगर पश्चिम आणि कन्नड या 4 जागांवर सरशी करू शकतो. भाजप मात्र संभाजीनगरमधल्या तिन्ही जागांवर लोड देऊन आहे असा अंदाज वर्तवण्यात येतोय. पवार आणि काँग्रेसला इथं ठसा उमटवता येणार नाही, तर MIM giant killer ठरत संभाजीनगर मध्य मतदारसंघात धक्का देऊ शकतोय. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात ठाकरे प्लस मध्ये जात असल्याचे तर शिंदेंना झटका बसल्याचे अंदाज सध्या वर्तवण्यात येत आहेत. तुम्हाला काय वाटतं, संभाजीनगरमध्ये नेमकं काय चित्र असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.